Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब तालुक्यातील शिराढोण येथे आषाढी एकादशीनिमित्त महाप्रसाद फराळाचे आयोजन. दिनांक 6/7/2025 रविवार रोजी आषाढी एकादशीनिमित्त महात्मा ज्योतिबा फुले कॉम्प्लेक्स, पशुवैद्यकीय दवाखान्याशेजारी, मेन रोड, शिराढोण येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गावातील सर्व भाविक भक्त तसेच हरिभक्त पारायण दिलीप महाराज कापसे यांच्या हस्ते विठुरायाची पूजा अर्चा करण्यात आली. सकाळी 9 वाजता झाली. परिसरातील व्यापारी, नागरिक, भाविक भक्तांनी आषाढी एकादशीनिमित्त बनविलेल्या फराळाचा आस्वाद घेतला. येथील धनंजय कापसे, अविनाश कापसे, राहुल माने, सुनील जोशी, गणेश महाजन, येथील मित्रमंडळ शिराढोण यांनी सहभाग नोंदविला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.